नमस्कार मंडळी, माझे नाव मीरा आणि कुक विथ मीरामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण तोंडात टाकताच विरघळणारी रवा बेसन बर्फी तयार करणार आहोत. ही बर्फी खायला अगदी खव्याच्या बर्फीसारखी खूप टेस्टी लागते आणि बनवायलाही खूप सोपी आहे, कारण यात तुम्हाला एक तारी पाक करायची सुद्धा गरज नाही. तर चला मग वेळ न घालवता अगदी हलवा स्टाईल बर्फी बनवूया. तर यासाठी सर्वात आधी मी इथे गॅसवर गरम करायला एक कढई ठेवली आहे. आता यामध्ये घालूया अर्धी वाटी घट्ट तूप. जर तुम्ही तूप गरम करून घेत असाल तर एक वाटी घ्या, कारण घट्ट तूप गरम झाल्यानंतर जास्त होते. गॅसचे फ्लेम मीडियम ठेवायचा आहे व तूप गरम झाल्यावर यामध्ये घालूया एक वाटी म्हणजे 250 ग्राम बारीक रवा. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि 2 ते 3 मिनिटं भाजून घेऊयात. आता यामध्ये 1 कप बेसन घालूया. तर बेसनलाही रव्यात छान मिक्स करून घेऊयात आणि सतत हलवत राहत असून लो टू मीडियम फ्लेमवर भाजायचे आहे. जर आपण गॅसचे फ्लेम हाय केला तर रवा आणि बेसन जळायला लागेल, व्यवस्थित भाजल्या जाणार नाही आणि खायला बर्फी चविष्ट लागणार नाही, म्हणून अगदी मंद आचेवर भाजायचे आहे. आणि असं रवा आणि बेसन दोन्ही एकत्रित भाजल्याने रवा आणि बेसन बरोबर भाजल्या जाते. मला यात थोडं तूप कमी वाटत आहे, म्हणून मी एक मोठं चम्मच तूप आणखीन टाकत आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सुरुवातीला हे मिश्रण थोडं घट्टसर लागते, तर अगदी मंद आचेवर हे मिश्रण दाबत दाबत परतत राहायचे. तर साधारणतः 10 मिनिट झालेले आहे आणि तुम्ही इथे बघू शकता मिश्रण आधीपेक्षा थोडं सैलसर झालेलं आहे. तर पुन्हा आपण याला कंटिन्युअसली ढवळत राहायचे आणि जेव्हा हे मिश्रण छान खमंग भाजल्या जाईल तर यात छान सुगंध येईल. आता एका वाटीत टाकूया 1/4 कप दूध व यामध्ये घालूया 1/4 कप मिल्क पावडर. तर याला व्यवस्थित मिक्स करून याचा घोल तयार करून घेऊयात आणि बेसन भाजल्यानंतर हा घोल रव्यात टाकणार, जेणेकरून बर्फी छान मावाचे टेक्स्चर येईल व खायला अगदी खव्याच्या बर्फीसारखी खूप टेस्टी लागेल. तर सध्या याला साईडला ठेवून देऊया. तर साधारणतः 15 मिनिट झालेले आहे व रवा आणि बेसन ही छान खमंग भाजल्या गेला आहे. खूप छान सुगंध दरवळत आहे. आता यामध्ये घालूया दूध आणि मिल्क पावडरचे घोल. तर बघा किती छान झाग आलेली आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि 2 मिनिटं आणखीन परतून घेऊयात.
मी इथे रवा आणि बेसनला टोटल 20 मिनिटं भाजले आहे व छान खमंग भाजले गेले आहे. तर सध्या साईडला ठेवून देऊया आणि पटकन याच्यासाठी पाक तयार करून घेऊया. तर एका पॅनमध्ये टाकूया 1 कप म्हणजे 250 ml पाणी आणि 2 कप साखर म्हणजे 400 ग्रॅम साखर. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये घालूया थोडंसं येलो फूड कलर. हे टाकणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकले तरी चालेल, बट याने बर्फीची लुकिंग खूप छान येईल. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि 3 ते 4 मिनटं शिजवून घेऊयात. तर उकळी आलेली आहे. आपल्याला याच्या 1 तारी किंवा 2 तारी पाक करायचे नाही, फक्त तेलासारखं चिपचिपा पाक करायचा आहे. आता छान सुगंध येण्यासाठी यामध्ये घालूया 1 चमच वेलची पावडर, जेणेकरून फ्लेवर खूप छान येईल. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर 5 मिनिट झालेले आहे. तर पाकाला चेक करून घेऊया. बघा, तेलासारखं चिपचिपा आहे, पूर्ण तार बनत नाही. तर आपलं पाकही रेडी आहे आणि मिश्रणही भाजून तयार आहे. आता गॅस ऑन करूया. गॅसचे फ्लेम अगदी मंद ठेवायचं आणि पूर्ण पाक मिश्रणात टाकूया आणि असं दाबून दाबून छान मिक्स करून घेऊयात, ज्यामुळे यात गुठळ्या राहणार नाही. आणि मिश्रणाला तोपर्यंत शिजवायचे आहे जोपर्यंत हे कढईला पूर्ण सोडत नाही व याचा छान घट्टसर गोळा होत नाही. तर बघा, मिश्रणाने कढईला पूर्ण सोडून दिले आहे व याचा घट्टसर गोळा होत आहे. याचा अर्थ मिश्रण बर्फीसाठी अगदी परफेक्ट आहे. तर 2 मिनिटं आणखी शिजवून घेऊयात. तर बघा, मिश्रणाने कढईला पूर्ण सोडून दिले आहे. याचा अर्थ मिश्रण परफेक्ट शिजले आहे. तर गॅस बंद करूया. आता बर्फीला सेट करण्यासाठी मी आधीच ट्रेला तूप लावून ग्रीस करून ठेवले आहे. तर पूर्ण मिश्रण ट्रेमध्ये टाकून घेऊयात आणि व्यवस्थित पसरून प्लेन करून घेऊयात. आता तुम्ही वाटलंच तर इथे याच्यावर ड्रायफ्रूट टाकूनही डेकोरेट करू शकता. मी सिल्वर वर्कने डेकोरेट करत आहे, जेणेकरून बर्फीची लुकिंग अगदी मार्केटसारखी येईल. तर चला, आपलं मिश्रण रेडी आहे सेट होण्यासाठी. तर 2 ते 3 तास असाच सेट व्हायला ठेवून देऊया.
तर 3 तास झालेले आहे आणि बर्फी ही छान सेट झाली आहे. तर वड्या कापून घेऊयात. तर कट करतानाच वाटत आहे ना की किती सॉफ्ट बनली आहे. तुम्हाला जसे लहान मोठे पीसेस करायचे असतील तुम्ही तसे कट करू शकता. मी तुम्हाला एक वडी काढून दाखवते, किती छान मस्त सेट झाली आहे. बघा याचे टेक्स्चर, याची लुकिंग किती छान मस्त आलेली आहे. मी तुम्हाला एक वडी तोडूनसुद्धा दाखवते. बघा आतून किती सॉफ्ट आहे की जे तोंडात टाकताच विरघळेल. तर तुम्ही ही बर्फी एकदा नक्कीच ट्राय करा. खायला अगदी खव्याच्या बर्फीसारखी खूप टेस्टी लागते. जर तुम्हाला माझी आजची ही बर्फीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.